मराठवाड्यामध्ये सर्वत्र मुक्तीसंग्राम दिन विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा होतोय. उपमुख्यमंत्री तसंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बीड इथे ध्वजारोहण करण्यात आलं. त्याआधी अजित पवार यांनी बीड शहरात हुतात्मा स्मारकाला आदरांजली वाहिली. स्वातंत्र्यासाठी योगदान दिलेल्या सर्व योद्ध्यांचं स्मरण करत त्यांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. लातूर शहरातल्या हुतात्मा स्मारक स्मृतिस्तंभ इथे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याआधी त्यांनी मराठवाडा स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली वाहिली. जालन्यामध्ये पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पंकजा मुंडे यांनी हुतात्मा स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन केलं आणि आदरांजली वाहिली. हिंगोलीमधल्या अण्णासाहेब टाकळगव्हाणकर बाल उद्यानातल्या हुतात्मा स्मारक स्मृतिस्तंभ इथे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी ध्वजारोहण केलं. मराठवाडा मुक्तीसंग्रामात हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान अमूल्य असल्याचं झिरवाळ यावेळी म्हणाले. नांदेडमध्ये पालकमंत्री अतुल सावे यांनी हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. सशस्त्र पोलीस दलाच्या वतीनं हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदनाही देण्यात आली. त्यानंतर सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.